येते या घडीची देवेंद्र फडणवीस होणार महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री. या घडीची मोठी अपडेट, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होतील अशी आताची माहिती आहे. देवेंद्र फडणवीस होतील महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री, ही सूत्रांची माहिती आहे. अजून यावर शिक्कामोर्तब अधिकृत घोषणा बाकी आहे. मात्र सध्याची जी माहिती समोर येते आहे त्यानुसार देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री असतील. मात्र अधिकृत घोषणा जी आहे ती झालेली नाही. पुढील दोन दिवसात महायुतीकडनं या संदर्भात अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. मात्र सध्याची जी माहिती समोर येते त्यानुसार देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होतील. सूत्रांकडनं हे कळतंय. पुढच्या दोन दिवसात महायुतीकडनं या संदर्भात ही घोषणा अपेक्षित आहे. मात्र सध्याच्या घडीची मोठी अपडेट म्हणावी लागेल, देवेंद्र फडणवीस हे आता मुख्यमंत्री होणार यावर आता शिक्कामोर्तब होताना दिसतंय. सूत्रांकडून तसं कळतंय, मात्र अधिकृत घोषणा अजूनही बाकी आहे. पुढील दोन दिवसात महायुतीकडनं या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात येईल, घोषणा करण्यात येईल. मात्र सध्याच्या घडीची ही मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण तीन दिवस उलटून गेलेले होते, मुख्यमंत्री कोण या संदर्भात चर्चा रंगलेली होती. मात्र आता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार असं सूत्रांकडनं कळतंय, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री असतील अशी आताची माहिती आहे. अभिषेक मुठाळ आपल्याला ताजे अपडेट देतील. अभिषेक,
अश्विन, एकूणच पाहायचं तर कोण मुख्यमंत्री होणार यावर अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र आता एकूणच सूत्रांच्या हवाल्याने अशी माहिती मिळते आहे की देवेंद्र फडणवीस हे स्वतःच मुख्यमंत्री असणार आहेत, तर उपमुख्यमंत्रीपदी हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही आपल्याला पाहायला मिळतील. एकूण पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये या संदर्भातली घोषणा जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळू शकते. एकूण एक एकनाथ शिंदे यांना कुठेतरी दिल्लीतल्या श्रेष्ठींकडनं मनवणं देखील आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण यामध्ये जर पाहायचं तर भाजपकडनं ह्या विधानसभा निवडणुका ह्या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावर लढलेल्या होत्या आणि सगळ्यात अधिक जागा ह्या भाजपला आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे भाजप कुठंतरी एक चेहरा जे आहे तो आता पुढं करू पाहत आहे आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असू शकतात, ते मुख्यमंत्री होणार या संदर्भातली घोषणा देखील आपल्याला पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये दिल्लीतनं येताना पाहायला मिळू शकेल.
बर हम्म हम्म बर धन्यवाद अभिषेक या सगळ्या माहितीबद्दल. या घडीची मोठी अपडेट, देवेंद्र फडणवीसच राज्याचे नवे मुख्यमंत्री असतील अशी माहिती आता सूत्रांकडनं कळतेय आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असणार आहेत. पुढच्या दोन दिवसात महायुतीकडनं घोषणा अपेक्षित आहे असंही सूत्रांचं म्हणणं आहे. एकनाथ शिंदेंची सध्या समजूत काढण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, कारण ते देखील मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहेत. दुसरीकडे अजित पवारही भाजपच्या बाजूने असल्याची माहिती समोर येते. तर भाजप राज्य आणि केंद्रात शिवसेनेला मोठी जबाबदारी देऊ शकते अशी ही माहिती समोर येते. बातमीसोबत एक छोटासा ब्रेक. बातमीची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत राहा एबीपी माझा.